वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या आदेशाने राजर्षी शाहू महाराज यांची एकशे पन्नासवी जयंती महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यात अ, व्हावी असा श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांचा आदेश आहे. त्या आदेशाचे पालन म्हणून माननीय रेखाताई ठाकूर, अ, पक्षनिरीक्षक अ, नागोरावजी पांचाळ सर आणि नुकत्याच अ, नियुक्त झालेले आमचे जिल्ह्याचे पक्षनिरीक्षक डॉक्टर बी डी चव्हाण साहेब यांच्या सर्वांच्या आदेशाने येण्या येत्या सव सव्वीस जून रोजी आरक्षणाचे जनक छत्रपती अ, शाहू महाराज यांची अ, जयंतीनिमित्त आम्ही शहरामध्ये व अ, तालुका स्तरावर अ, मोठ्या होर्डिंग्स आणि बॅनर्स लावणार आहोत. आणि त्याचबरोबर हिंगोली शहरामध्ये एक भव्य अशी अ, अ, रॅलीचं नियोजन आम्ही अ, केलेलं आहे. यामध्ये सर्व वंचित बहुजन आघाडीच्या अ, फादर बॉडी, महिला आघाडी, अ, त्याचबरोबर सगळ्या आमच्या ज्या विंग्ज आहेत ह्या अ, सोबत आमच्या अ, युवा आघाडी, आम्ही सगळेजणं सोबत मिळून ही अ, ब- रॅली व कार्यक्रम साहेबाचे आदेश आहेत ते अ, स- यशस्वी करण्याचा प्रयत्न करू.